Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आमच्या सगळ्यांची तयारी झालेली आहे. तर <laughs> तर हा इथे सोनपरीचा बास्केट आहे, सोनपरी याच्यामध्ये आहे. ओके, <laughs> सोनपरीला ना आता आतमध्ये खा तिचं फूड दिलं तर ते आता खाते. बाकी इथे ही एक कॅरी बॅग आहे माझ्याकडे, बाकी ही माझी बॅग आहे. त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता ह्या साईडला ट्रॉली आहे. तर तेच. तर आणि मी तुम्हाला सांगेन की आम्ही गावाला चाललेलो आहोत आणि गावाला जायचं हे अचानक ठरलेलं आहे. खरं म्हणजे मी अठ्ठावीस एकोणतीस तारखेला मी गावाला जाणार होते, पण आणि मला माहिती नव्हतं ताई कधी येणार आहे वगैरे. तर ताईचा फोन आला होता, तर ती आता वीस एप्रिलला गावाला जाणार आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना मी ना विचार करून करून खूप हैराण झाली होती, म्हणजे काय करू आणि काय करू नको, मला म्हणजे मी खूप विचार करत होते. कारण आता एवढं गरम होते तर मे महिन्यामध्ये तर खूप विचित्र हालत असणार आहे. तर मी विचार करते गावाला जा म्हणजे गेल्यानंतर किती गरम होईल, मे महिन्यात जाऊ की नको, जाऊ की नको, असा माझा विचार म्हणजे मी करत होती वगैरे. आणि माझ्याकडे आणि माझी खूप सारी अशी क बाहेरची जी कामं होती ती पेंडिंग होती वगैरे. तर काय करू असा मी विचार करत होती. पण माझं ना ही जी पेंडिंग कामं होती ती फायनली सगळी झाली, म्हणजे ह्या आठवड्यातच झाली. म्हणजे ज्ञानीची परीक्षा संपल्यानंतर दोन तीन दिवसामध्येच माझी जी बाहेरची कामं होती ती सगळी झालेत. आणि त्यानंतर ताईचाही फोन आला होता की मी वीस एप्रिलला येणार आहे, तर मग मग तू पण ये. तर मी तिला बोलली होती की अरे माझी खूप बाहेरची कामं आहेत, मला जमेल की नाही, पण फायनली माझी कामं झालेली आहेत, खूप छान वाटतं. एक दोन कामं राहिलेत, आता ती बघू आल्यानंतर वगैरे. तर आणि मी काल रात्री किती माहिती आहे का अकरा वाजता मी बॅग भरायला सुरुवात केली होती. मी अडीच वाजेपर्यंत आम्ही जागे होतो, पप्पा झोपले होते, मी आणि Dnyanesh मी आणि Dnyanesh आम्ही दोघंही अडीच वाजेपर्यंत जागे होतो.
मी ते झोपून गेलो नंतर.
हां, नंतर Dnyanesh झोपून गेला. आणि कारण कसं माहिती आहे, बॅग भरायची बोललं की बाबा हे घ्यायचं ते घ्यायचं असं करायचं ते करायचं, खूप साऱ्या गोष्टी असतात. आणि अचानक म्हणजे बॅग भरताना मी दोन तीन दिवस अगोदरच बाबा हां हे पाहिजे ते पाहिजे ते अगोदरच काढून ठेवते. पण यावेळेस तसं काही मी नव्हतं केलं, वेळेवरतीच मी सगळं काढलं होतं आणि पटापट मी बॅग भरली. अडीच वाजले आणि मी फक्त किती मग मी तीन वाजता झोपली, तीन ते चार, चार ते पाच, दोन तास नंतर पुन्हा पाच वाजता उठली. कारण घरात आपण जेव्हा बाहेर जातो, गावाला जातो, तेव्हा आपण घरातलं सगळं व्यवस्थित आवरून वगैरे जातो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही निघतो गावाला, खूप धमाल मस्ती येणार आहे, म्हणजे आम्ही धमाल मस्ती करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यापुढे तुम्हाला म्हणजे पंधरा दिवस दोन आठवडे तुम्हाला छान मस्त गावाकडचे व्हिडिओ बघायला भेटणार आहेत आणि गावाकडे खूप धमाल मस्ती असणार आहे. आणि आम्हाला पप्पा खूप ठिकाणी फिरायला नेणार आहेत, हो ना पप्पा?
हो.
<laughs> तर खूप ठिकाणी फिरायला नेणार आहे वगैरे असं आहे. चला आता आम्ही निघतो. तुम्ही इथे बघू शकतात की ना मी हे जे बाल्कनीमध्ये जे सगळं होतं ते सगळं इकडे आणून ठेवलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मी इकडे चिमण्या आणि कबुतरांसाठी इथे ना म्हणजे काय रात्री थोडासा भात उरला होता म्हणून तो ठेवला आहे. आणि इथे हे तांदूळ आहेत आणि याच्यामध्ये पाणी आहे, बाकी याच्यात पण पाणी आहे. झाड झाडाला जो पाणी टाकला तर तो सगळं पाणी खाली उतरलेलं आहे. हे बघा याच्यामध्ये पण पाणी आहे. तर कबूतर यातलं पण पाणी पितात, यातलंही पाणी पितात. तर मी कबुतरांसाठी थोडं तांदूळ आणि पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. आणि याच्यात पण आहेत तांदूळ. हे बघा असं बाहेर काढावं लागतं का मग ते खातात. तर याच्यात पण थोडे तांदूळ आहेत वगैरे. तर कबुतरांना पंधरा दिवस वगैरे हे सगळं होऊन जाईल. मी जेव्हा रिटर्न येते ना तेव्हा हे सगळं साफ झालेलं असतं. तर हे सगळं मी आतमध्ये ठेवलेलं आहे. आता कबूतर हे सगळं खराब करतात असं आहे. आणि सोनपरीला मी आता इतक्यातच स्केचमध्ये टाकलं. ए माझं चॉन हो गो, no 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 no. <laughs> तर इथे माझी एक कॅरी बॅग आहे, ही बॅग आहे आणि ही ट्रॉली बॅग. <laughs>
मी इथे उठत आहे.
हां तू उचलणार आहेस, ओके. पप्पा मग निघायचं आता, चला निघूया.
चला चला चला.
ओला रिक्षा करू का?
कर बराबर.
करू ना, बघते ओला रिक्षा होते का नाही ते करते मग आता.
संभ्रम.
तर आता आम्ही रिक्षात बसलो आहे. आम्ही साडेआठ म्हणजे सव्वा आठला आम्ही बस स्टँडला आलो. सव्वा आठ ते आता सव्वा दहा झालेले आहेत, साडे दहा होत आलेले आहेत, बस नाही आहे. तर ही जी बस आहे बस थोडी लेट आहे.
काय पाहिजे तुला?
कोण बोलतं साडेतीनला आहे.
खावा खावा.
दात खराब होतात.
हां, कोण बोलतं साडेतीनला आहे, कोण बोलतं की खूप लेट आहे.
अरे मी नाही खेळते.
तर इथे आम्ही नाश्ता घेतला आहे. तर पटापट नाश्ता करतो आणि मग निघतो. तर आम्ही डायरेक्ट रिक्षा केली.
Hi mummy.
हाय ज्ञानी.
हाय मध्ये तिला बाहेर निघायचंय.
हां, सोनपरी केजमध्ये ना.
हा.
तर आता आम्ही आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आता ना शक्यतो ना ऊन आहे, उन्हामुळे खूप जास्त असा तीव्र प्रकाश दिसतोय. आलो आहे, हातपाय वगैरे धुतलेत आणि आधी सोनपरीची सोय केलेली आहे. चला आतमध्ये जाऊया. सोनपरीची काय सोय केली हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ओ कुठे ज्ञानाची नवीन चप्पल? हे ज्ञानाची नवीन सँडल आहे, दाखव
अरे तू
दाखव.
हे बघ.
हे ज्ञानाची नवीन सँडल. ओके, इकडे बघ, इकडे बघ.
हा ही मम्मी राहते मम्मी.
ओके, तर इकडे सोनपरीला खूप भूक लागलेली आहे, तर तिला आईने चिकन दिलेलं आहे. हे इकडे तुम्ही बघू शकतात. तर इथे सोनपरी खाते, याच्यामध्ये तिला पाणी दिलं आहे आणि त्याच्यामध्ये तिला चे हे दिलं आहे चिकन बॉल, फक्त चिकन बॉईल करून दिलेलं आहे. आणि ही जी पर्शियन कॅट आहे ना, हिला फक्त बॉईल फक्त चिकन बॉईल करतात आणि थोडी हळद टाकतात यामध्ये. तिला म्हणजे गो सॉरी तिखट आणि खारट अजिबात देत नाही, फक्त चिकन बॉईल करून द्यायचं. तर तिला चिकन बॉईल करून दिलं आहे, तर ती नॉनस्टॉप खाते. खूप दिवसातून ती चिकन खाते. आणि <laughs> सोनपरीची सोय म्हणजे ना विचार करते काय करू काय करू, तर मी तिची म्हणजे जागा चेंज करेल. तर इथे लिटर ठेवलं आहे आणि इथे तिचं केज ठेवलेलं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, इथे ना मी असे हे धागे बांध म्हणजे धागे बांधलेले आहेत, कारण ना सोनपरी आहे हे जो डोर आहे ना, डोर ओपन करून बाहेर येते. तर जेव्हा मी तिला आतमध्ये टाकेल ना तेव्हा मी इथे तिला म्हणजे ह्या दोऱ्याने खाली असं बांधते, जेणेकरून ती डोर ओपन करणार नाही. बाकी पप्पा <laughs> झोपलेत बेडरूममध्ये जाऊन, <laughs> ते खूप थकलेत, बाहेर खूप कडक ऊन आहे. ते ते आत्ता म्हणजे झोपलेत. आणि तुम्ही बघू शकतात की आता पावणे तीन वाजलेले आहेत. तर आम्ही मला असं वाटतं की आम्ही दोन सव्वा दोनला घरी आलो. ज्ञानेश, तो दरवाजा बंद कर. तर मी अजून काहीच ओपन नाही केलेलं. तर आधी जेवेल, थोडा आराम करेल सावकाश, आणि मग मी माझी ट्रॉली ट्रॉली आतमधल्या रूममध्ये ठेवले, तर बघू नंतर संध्याकाळी बघेल. आई बरी आहेस ना?
उत्तम, समर्थ कृपेने.
आम्ही किती दिवसांनी भेटतो माहिती आहे का? डिसेंबरमध्ये आलो होतो ना, नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, तीन साडेतीन महिने, साडेतीन महिन्यानंतर आम्ही भेटतोय.
एप्रिल. खाल्लं पाणी कशी पिते बघ.
हो.
आता पा- पाण्याला तोंड हे होते तिचं.
अगं तुला माहिती आहे, एकदा मी चिकन आणलं होतं ना तेव्हाच मी तिला दिलं होतं, त्यानंतर आत्ता ती खाते. असं आहे, म्हणजे जवळजवळ दोन अडीच
म्हणजे याच्यामध्ये भात बीत नाही द्यायचा?
द्यायचा भात तसं नाही, पण ते तिने खाल्लं पाहिजे. मी तिला आता फक्त चिकनच देते आज. आणि ती इकडे बघ ना, एवढे एवढंच खाते ती.
असं नाही ना, थोडंसं दोन तीन. हो, मग आता ते बघ.
आणि दिला ना मग ती काय कर तस नाही नाही ती खाईल पूर्ण, ती पूर्ण खाईल ती.
बाई मुंग्या होतील. गेला उचलायला गेला. पाणी पिते.
नाही पूर्ण खाते ती.
मग अशी उलटी बिलटी नाही ना करी?
नाही नाही पूर्ण खाते. तर तिचं कसं माहिती आहे, भात जर दिला नाही तर ती नुसतं भात साईडला करेल ना, ते चिकनच खाईल. तर चिकन देव पूर्ण झालं का नाही, तिच्या त्याच्यामध्ये ठेवून देते.
झाला खाऊन, झाला खाऊन.
त्या पातेल याच्यात ते छोटा बाऊल आहे ना त्याच्यामध्ये त्याच्यातच ठेवते झाकण हे करून.
थांब, खाली पडलं. त्याच्यातच ठेव. म्हणजे जास्त मोठे झाले असं नाही तुला वाटत?
नाही मी तिला मध्यंतरी असेच दिले होते तुकडे करून आई.
हो ना.
तर आम्ही सोनपरीला इथे ठेवले. तर तिचे आई ती नाही काही करणार आई, ते ना प्रयत्न करून करून बघेल ना ती गपचूप शांत बसेल. <laughs> तर तिला आम्ही तिथं कोहे त्या केजमध्ये ठेवले. आईने घेतलंय लाटणं. तर ना तिथे त्या केजचे जे खिडकी आणि दरवाजे आहेत ना, तर ते आम्ही ना बांधून घेतले.
अरे अगं
तर तिचे प्रयत्न किती चालू आहेत उघडण्यासाठी.
वेडी झाली ती बघ, किती वेडी झाली मारू मारू तुला गाण्याला कशी बघते बघ. मारू तुला असं आला मला बाहेर सोड.
हो
तरी हवेवर ठेवते.
आजी, तुला का तोला तिला होते.
हां, तर आता इथे आम्ही बसलोय जेवायला. गुड इव्हिनिंग गाईज. आता संध्याकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही दुपारी जेवण झाल्यानंतर थोडा म्हणजे फ्रेश वगैरे होऊन आराम केला होता. आराम केल्यानंतर थोडं झोपलो होतो, कारण मी काल रात्री अडीच तीन वाजता झोपली होती, तर माझी झोप पूर्ण नव्हती झाली. आणि सोनपरी बघा, तर सोनपरीला घर मोकळं भेटलेलं आहे. तर तिनं पूर्ण ना म्हणजे बोलतात ना ऑब्झर्वेशन, तर तिने तिचं तिने पूर्ण घर फिरून <laughs> झालेलं आहे तिचं आणि तिकडेसुद्धा फिरते. तर मी आता शक्यतो विचार करते की सोनपरीला इकडे बाहेरच ठेवेल, तिला घरात नाही घेणार तिला. घरात म्हणजे सकाळी घेईल, बघेल विचार करते काय करू वगैरे, नाहीतर मग इथे ग्रिलमध्ये वगैरे ठेवेल तिला थंड हवेमध्ये. हां ए सोनपरी, हां बोल. आणि इकडे आईने कायच टाकले का आई, मूग टाकलेत ना
इकडे खाली बाहेर घे. इथे काय आहे ना,
आईने. इथे ना हा पलंग होता ना, तर हा पलंग राहू दे इथे, इकडे होता तर
त्याला बघ इथंच नाही, इथे खाली घे म्हणजे
अच्छा हा इकडे घ्यायचा आहे ना.
हा इथे जरा उतरवत आहे कारण इथे झाड आहेत ना.
हां, हा जो पलंग तो इथे होता, तर आईने इथे घेतलेला आहे.
हा
आज दिवसभर आईने त्याच्यामध्ये मूग सुकत टाकले होते. आणि हे जे मूग आहेत, हे हे जे मूग आहेत ना, तर या मुगापासून काय मुगाची डाळ करणार ना. तर इथे आईने मूग बांधायला लावलेत असेच. आता उद्या सकाळी आई पुन्हा ऊन देणार आहे. तर हे जे मूग आहे ना, या मुगापासून काय करायचं आहे, मुगाची डाळ.
पाच किलो.
खूप छान वाटतंय.
चल
दुपारी खूप असं कडक ऊन होतं आणि आता एकदम असं थंड हवा सुटले वगैरे, खूप छान वाटतं.
परी ये.
आणि सोनपरी अक्षरशः झाडांमध्ये जाऊन लाल माती वगैरे, तर तिला आता मी धुवून काढते स्वच्छ.
चंद्रमा किती भारी दिसतो बघ.
दाखव. हो हे बघा, हम्म, चंद्रमा पण खूप छान मस्त दिसतोय.
गोल आलाय.
काय असू दे, आता मी ते आले ना तर मला ना कल्याण अजिबात नाही आठवणार. जेव्हा जसजसे दिवस संपत जातील ना आणि जेव्हा शेवटचा दिवस येईल ना, तेव्हा मला कल्याण आठवेल. तेव्हा मला आठवेल की हां, कल्याणला माझं घर आहे, मला जायचं आहे, ज्ञानेचा अठ्ठावीस तारखेला रिझल्ट आहे, जायचं आहे रिझल्ट आणायला, हे सगळं तेव्हा आठवेल, आता नाही आठवणार.
सोनपरी अगं बाई, भारी कशी फिरते नाही काय भारी अय्यो अय्यो.
आई जाऊन आले गल्लीत.
हो ना.
हो, पूर्ण गल्लीत जाऊन फिरून आले. कुठे गेली?
ती बघ ह्याच्या ड्रेसिंग टेबलच्या बाहेर बाजूला आहे.
माझ्या पाठीमागे तिथे सोनपरी पूर्ण म्हणजे पूर्ण तिकडे पाठीमागे फिरून वगैरे आले. आता ठीक आहे सोनपरी, पण ती ताई जर आली ना
काही नाही
तसं नाही तर बांधून ठेवायला लागेल तिला.
मी इथं बांधली रात्री.
अय सुंदरे, अय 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 तिकडे कुठे चाललेस?
जाऊ दे जाऊ दे, येईल ती.
अंधार आहे तिकडं, अंधारात जाऊ नकोस तू सुंदरे, चल ये इकडे. तर आईने लावले कपडे काढायला. आता आई आता सगळं आवरेल वगैरे, मग आई आंघोळीला जाईल. आणि ती खाट तिकडे होती, ती इकडे घेतलेली आहे. उद्या सकाळी इथे आई झाडांना पाणी टाकेल ना, आणि झाडांना पाणी टाकल्यानंतर मग ही जी खाट ही जी खाट आहे ना, हा जो पलंग आहे ना, तर हा पलंग आई इकडे ठेवेल तिकडे, आणि छान मस्त मोक सुकवेल. छान वाटतंय.
हो.
आई आज इथे झोपायचं का? आई इथे झोपूया का?
हा नको, झोप नाही लागणार, सवय नाही ना.
<laughs> नका, सवय नाही. एक दिवशी नाही ताईला सांगू.
ओरडू नको.
सोनपरी बघा कुठे गेले ते बघा. खाली थोडी गेटच्या खाली थोडी मोक मोकळी जागा आहे ना, तर असं डोका काढून बघते ती, आवाज येत असेल ना.
धक्का डोका. ए ज्ञानेश, ज्ञानेश थांब, जाऊ नको.
ना जाऊ नको ज्ञानेश, ते नाही जाणार आई.
जाणार नाही, पण ते बघते, ऐकते बघ, कुत्री भुकते ती.
हम्म असं आहे. आई ऐक ना आई, ए आई. <laughs> सोनपरी सोनपरी ऐक ना आई, आई. <laughs> मी काय बोलते आई, माऊ ती आली धावत धावत आली तिकडे आई.
हल्ली बघ लगेच घाबरली.
ऐक ना आई, मी काय बोलते,
ती चालली घरावर बघ, थांबली बघ किती.
हो आई, आपण ना एक काम करू, ताई आली ना एक दिवशी ना मस्तपैकी ना ही जी खाट आहे ना अशी मस्त खाट ठेवू आणि आपल्या खुर्च्या असतील ना अशा खुर्च्या ठेवू, मस्त जेवूया खाटेवरती, नाही तर इथे खाली बसून जेवूया. जेवण करायचा पण इथं बसून जेवूया. इथे मस्त पाणी टाकून वगैरे मस्त थंड हवा आहे पण आता.
हो, ते सिमेंट आतमध्ये घ्यायला लागतं तिकडं, प- सिमेंट याच्यावर नाही काय केलं नाही सिमेंट
आणि ड्रेसिंग टेबल तू तिथंच ठेवणार आहे? ड्रेसिंग टेबल, हा हा ड्रेसिंग टेबल
कुठला नाही, ते नेणार आहे ते.
अजून नाही नेला का त्याने?
पैसे देऊन गेले तो सचिन.
नाही घेऊन जायचं ना, तो घरी नेऊन ठेवायचा नाही.
तो याच्यावर असेल ना वीटपट्टीवर,
हां म्हणून
त्याला तिथून काढला का इकडं ठेवला.
उन्हात तरतर ना तो.
बरोबर आहे. हे बघा सोनपरी बाई, आई सोनपरी अख्खं घर फिरले आई, माहिती आहे तुला?
बघ तुझं.
अख्खं घर ग- म्हणजे पाठीमागचं पूर्ण घराच्या स- गोल राऊंड मारून म, घरातल्या सगळ्या रूम वगैरे बघून मोकळी झाले.
बाई किती फुगली शेपटावर करते बघ.
हां, आणि आज चिकन खाल्लंय सुंदरेने. काय ग सोनपरी?
शेपटी बघ किती फुगवली.
आई तिला ना ह्यावेळेला भूक लागते, तिला भूक पण नाही लागले, तिला भुकेची आठवण पण नाहीये.
सगळं विसरली ती आता.
मोकळी जागा भेटली नाही तिला.
हात नाही. तू ना तुझा एक व्हिडिओ बघितलाय मी, त्या पोरींच्या जोडीला तू मांजरीला लय आगली आगली केलेली आहेस.
<laughs>
मी असतो ना तर ह्याला रटवलं असतं एवढ्यांच्या.
ते बरोबर, मी त्याला आधी सांगितलं होतं हात लावायचा नाही.
टॅपरम टॅपरम घालतात आणि ते तिला उचलतायत ते
<laughs> तेच नाही काय नाही काय, हा एक आणि ती काव्या.
त्याला उचलू उचलू का हात. आता पहिलं तंगड्या कुठं केल्या
हो. आता बघा सोनपरी कशी बसले.
पायरीला टेकून.
काय ग शोंदले, कसं वाटतंय ग सोनपरी तुला?
अगं मम्मी मी बसले ना ग अंगण्यामध्ये, अंगण्यात बसले ना मी, तुला काय झालं ग?
<laughs> अशी बस अशी बोलते ना सोनपरी आई.
अगं मम्मी मी कशी बसले, छान बसले ना,
<laughs> आई आई.
मी हात घालून बसले. पान पाणी
तर फायनली मी आज गावाला आलेले आहे. खूप छान वाटतं आणि अप्रतिम वाटतं. आणि इथे छान मस्त असा चा चांदो मामा दिसतोय आणि छान मस्त असं चांदणं पडलेलं आहे, थंड हवा सुटलेली आहे आणि हे गावाकडचं मला आज वातावरण अनुभवायला भेटतंय, खूप छान वाटतं वगैरे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की आम्ही सकाळी आठ सव्वा आठ वाजता निघालो, तर साडेआठ वाजता आम्ही बस स्टँडला पोचलो वगैरे. तर आम्हाला बसच नव्हती भेटत. इवन आम्ही ना सव्वा दहा साडे दहा झाले होते तरी आम्हाला बस भेटत नव्हती. ॲक्च्युली मग आम्ही तिथे जो एक रिक्षावाले काका होते, तर तुम्हाला माहिती आहे तिथे ना प प म्हणजे पनवेलला, कल्याणला, सॉरी भिवंडी, प पनवेल या ठिकाणी खूप साऱ्या रिक्षा वगैरे जातात, डायरेक्ट रिक्षा जातात. तर ते काका बोलले की मी तुम्हाला कु कुठे जायचं आहे, तर मी त्यांना बोलले की आम्हाला वाड्याला जायचं आहे. तर मग ते बोलले की चला आम्ही तुला मी तुम्हाला तुमच्या घरपोच डायरेक्ट नेऊन सोडतो, तुमचा जो काय भाडा वगैरे असेल तो तुम्ही घ्या वगैरे असं. तर मग आम्ही डायरेक्ट रिक्षाने आलो. आणि येताना आम्ही खूप असे एक वाईट असे अनु अनुभव घेतलेले आहेत.
वाडा ते भिवंडीपर्यंतचा जो रोड आहे तो खूप भयानक आहे. खूप खड्डे वगैरे पडलेले आहेत. म्हणजे बांधकाम चालू आहे रस्त्यांचं, पण बऱ्यापैकी काम म्हणजे अर्धे अर्धे रस्ते झालेले आहेत, अर्धे रस्ते झालेले नाही आहेत. खूप खूप ठिकाणी असे खड्डे वगैरे पडलेले आहेत वगैरे. आणि ज्या गाड्या चालतात ना आणि मोठे मोठे ट्रक, टेम्पो वगैरे चालतात, एवढं भयानक आहे ना ते सगळं, तुम्हाला सांगून उपयोग नाही. तर एवढं सांगेल की ना आमची रिक्षा, आम्ही ज्या रिक्षात बसलो होतो ना ती रिक्षा पडता पडता वाचली होती. भयानक आम्ही याच्यातून गेलो आहे वगैरे खूप खूप. आणि जेव्हा आम्ही बसचा प्रवास करतो किंवा रिक्षाने येतो किंवा डायरेक्ट येतो तेव्हा असं ना आम्ही जीव मुठीत घेऊन आम्ही येतो, <laughs> कारण तो रस्ता खूप भयानक आहे. जोपर्यंत रस्ता बांधून पूर्ण होत नाही ना तोपर्यंत ना असं समाधान वाटणार नाही. आणि मलाही जेव्हा जेव्हा मला गावाला यायचं असतं ना तर मला तोच टेन्शन असतं की अरे रस्ते कसे आणि काय वगैरे. तर गावाला आल्यानंतर खूप छान वाटतं वगैरे, पण जेव्हा येण्याचा आणि जेव्हा जाण्याचा जो प्रवास आहे ना तो खूप जीवघेणा आहे. बापरे, कारण ते रस्तेच एवढे खराब आहेत ना, एवढे खड्डे वगैरे आहेत ना, भयानक खड्डे आहेत वगैरे. अशाने ना अशा ॲक्सिडेंट्स वगैरे होतात आणि झालेले आहेत ॲक्सिडेंट वगैरे. बस टच होट देवाला एवढंच सांगते की बाबा लवकरात लवकर वाडा ते भिवंडी हे जे रस्ते आहेत पटापट गव्हर्मेंटने बांधावेत आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण व्हावं. काम चालू आहे पण ते काम पूर्ण झाले नाही आहे, बस ते काम पूर्ण व्हावं एवढंच आहे. तर गाईस, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. So bye bye, good night.